आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. T E T exam T E T प्रश्नावर राज्यातील शिक्षक संघटना एकवटल्या, पाहूया सविस्तर. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा जाहीर दोन हजार पंचवीस जाहीर, वेळापत्रक जाहीर, जिल्हावाईज जागासुद्धा जाहीर. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes channel मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शनिवारी प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा काढणार. माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर रोजी दिलेल्या निर्णयाची परिणामी बाधित होणाऱ्या लक्षावधी शिक्षकांच्या संरक्षणासाठी राज्य शासनाने पुढाकार घेण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य व सर्व शिक्षक संघटना व्यासपीठ म्हणून एकत्र येत राज्यातील टी ई टी एक्झाम शिक्षक संघटनांनी शनिवार चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी दिली आहे. शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी दोन हजार दहा पासून सुरू झाली. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद एन सी टी ईने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा रोजी अधिसूचना प्रसिद्ध करून येत्या पहिली ते आठवी शिकवणाऱ्या शिक्षकासाठी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी लागू केली. महाराष्ट्र शासनाने तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी शासनाने निर्गमित करून दोन हजार तेरा नंतर सेवेत येणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना टी ई टी अनिवार्य केली आहे. त्यानुसार राज्यात शिक्षक नियुक्त केले जातात. मात्र अंजुमन इशात ए तालीम ह्या अल्पसंख्याक शिक्षण संस्थेच्या अपिलावर निर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा, शासकीय प्राथमिक शाळा, अनुदानित विनाअनुदानित शाळेतील येत्या पहिली ते आठवीच्या शिक्षकासाठी ते टेट अनिवार्य केली आहे. त्यानुसार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे त्यांना टी ई टीमधून सूट दिली आहे, परंतु कोणतीही पदोन्नती घेत असल्यास टी ई टी आवश्यक केली आहे. तसेच ज्या टी ई टी एक्झाम शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी आहे त्या प्रत्येक शिक्षकांना एक सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पूर्वी टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. अन्यथा स्वेच्छेने राजीनामा किंवा सेवामुक्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. महाराष्ट्रात नियुक्त झालेल्या शिक्षकांनी सेवेत येण्याच्या नियमानुसार आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पूर्ण केली आहे. तसेच ज्या वेळेस शिक्षक म्हणून नोकरीत आले त्यावेळी आवश्यक असणाऱ्या स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण केली आहे. शासनाच्या विधिज्ञांनी कदाचित न्यायालयासमोर स्थानिक स्वराज्य संस्था शासकीय शाळातील शिक्षकांची अर्हता पूर्ण केली असल्याची बाब मांडली नसावी. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षेचा वेळापत्रक तसेच जिल्हावाईज जागा संपूर्ण वेळापत्रक पाहूया सविस्तर.
नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा दोन परीक्षा दोन हजार पंचवीस डिसेंबर महिन्यात राज्यभर आयोजित करण्यात येणार आहे. या परीक्षेद्वारे जिल्हा परिषद शाळांमधील पात्र प्राथमिक शिक्षकांना केंद्रप्रमुख पदावर नियुक्तीची संधी मिळणार आहे. शासन पत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस प्रक्रमांक एक्क्याऐंशी टी एन टी एक पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस तसेच शासन निर्णय एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार ही परीक्षा घेण्यात येणार असून परीक्षा एक डिसेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. परीक्षेचा तपशील. पदनाम समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख वेतन श्री एस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे एक लाख बत्तीस हजार तीनशे. हे महाराष्ट्रात एकूण पद संख्या दोन हजार चारशे दहा. भरती पद्धत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा फक्त जिल्हा परिषदेतील कार्यरत प्राथमिक शिक्षक पात्र. पात्रता अटी: उमेदवार संबंधित जिल्हा परिषद शाळेत प्रशिक्षक पदवीधर प्रा शिक्षक प्राथमिक किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक पदावर कार्यरत असावा. B A, B com, B S C किंवा तत्सम पदवी आवश्यक. किमान सहा वर्षाची अखंडित सेवा पूर्ण असणे अनिवार्य. टी ई टी पात्रता शासन निर्णय न्यायालयाच्या निर्देशानुसार आवश्यक उमेदवार फक्त आपल्या संबंधित जिल्ह्यासाठीच अर्ज करू शकणार. परीक्षा संरचना. परीक्षा एकूण दोनशे गुणाची असेल. विभाग एक बुद्धिमत्ता अभियोक्ता शंभर प्रश्न शंभर गुण. विभाग दोन शैक्षणिक धोरणे कायदा आणि शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान अभ्यासक्रम मूल्यांकन सामान्य ज्ञान विषय ज्ञान संप्रेषण कौशल्य शंभर प्रश्न शंभर गुण. महत्त्वाचे मुद्दे. पदसंख्या विभागनिहाय ठरवण्यात आली असून विविध जिल्ह्यात वेगवेगळी पदे उपलब्ध आहेत. दिव्यांग उमेदवारासाठी आरक्षण ठेवण्यात आले आहे. अंध, अल्पदृष्टी, कर्णबधिरता, अस्थिव्यंगता आदी प्रकारानुसार. उर्दू माध्यमासाठी स्वतंत्र पदाची तरतूद देखील करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज परीक्षेची अधिसूचना वेळापत्रक ऑनलाईन अर्ज भरण्याची संपूर्ण माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद संकेतस्थळावर W W dot M S C E Pune dot in ह्या उपलब्ध आहे. उमेदवारांनी वेळोवेळी संकेतस्थळावर भेट देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अर्जाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून इच्छुक शिक्षकांनी आवश्यक कागदपत्राची तयारी ठेवून करून ठेवावी असे आवाहन परीक्षा परिषदेचे आयुक्त सौ अनुराधा ओक यांनी केले आहे. पाहूया परिपत्रक. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे प्रसिद्ध निवेदन ह्याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक जिल्हावाईज जागा हे जे पी डी एफ डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा.